नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत नवी मुंबईमधील पंचशील सामाजिक संस्था व पंचशील महिला मंडळाला भेट देण्याकरिता. तर या ठिकाणी आपण पाहिले तर अशोका विजयादशमी आणि 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा साजरी करण्यात आलेला आहे. तर त्याकरिता मंडळाचे अध्यक्ष योगेश कदम, कार्याध्यक्ष प्रल्हाद गायकवाड, महासचिव विशाल कुपटे आणि या मंडळाचे खजिनदार सचिन एळिंजे आणि मंडळातील महिला अध्यक्ष शालिनी अवचर या सर्वांकडून सर्व नागरिकांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तर याकरिता आपण पाहिलं तर या ठिकाणी लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर प्रस्तुत माझ्या भीमरायाचा मळा बुद्ध भीम गीतांचा परिवर्तनवादी जलसा इकडे साजरी करण्यात आलेला होता आणि या सोहळ्याचे सादरीकरण संदेश विठ्ठल उमप आणि त्यांचे सहकारी यांनी खूप छान प्रकारे हा सोहळा साजरी करण्यात आला. तर हा सोहळा दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी आगरी कोळी भवन ऑडिटोरियम नेरूळ येथे खूप जल्लोषात साजरी करण्यात आला.
मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती तळेगाव दाभाडे, जे बाबासाहेबांचा बंगला आहे, त्या संस्थेचा मी सचिव आहे. बाबासाहेबांनी तळेगावला 41 एकर जागा खरेदी केली होती आणि आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या माध्यमातून 8 वर्ष संघर्ष करून आम्ही तो बंगला 26 एप्रिल 2012ला मिळाला. बंगल्याच्या बाजूला जी जागा आहे 29 गुंठे, ती जागा आम्हाला मिळावी, म्हणजे स्मारकासाठी मिळावी, यासाठी आम्ही गेले 1.5 वर्षापासून प्रयत्न करत आहोत. आजच्या या पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा शालिनीताई अवचर यांची आमची भेट झाली आणि त्यांनी आज आम्हाला इथे धम्मदान देण्यासाठी बोलावलं. त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. सर्व सर्व कार्यकर्त्यांचा, मंडळ संचालक मंडळाचा मी आभारी आहे.
परत सर, आपण दक्ष मुंबईकर समितीद्वारे गेले अनेक वर्ष संविधान साक्षरता अभियान राबवतो. या अभियानाअंतर्गत आपण दररोज एक आर्टिकल, भारतीय संविधानाची 395 कलमं जी आहेत ती कलमं आपण वर्षाच्या 365 दिवसात बसवलेली आहेत. दररोज एक कलम जातं मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये, लाखो लोकांपर्यंत ते पोहोचतं. तर अनेक ठिकाणी आपले अनेक ग्रुप आहेत, ज्यामध्ये नवी मुंबईमध्ये नेरूळमध्ये शालिनीताई अवचर आहे. शालिनीताई अवचर ह्या मोठ्या समाजसेविका आहेत, आंबेडकरी चळवळीत गेले अनेक वर्ष त्या कार्यरत आहेत.
त्या महिलांना या ठिकाणी मोटिवेट करतात आणि त्यांनी सर्व महिलांना आपलं जे दैनंदिन सदर जातं, दररोज एक कलम जातं, त्यावर आणि आंबेडकरी चळवळ दिन विशेष या सदरावर त्यांनी प्रश्नमंजुषा घेतली आणि त्या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना आपण या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेलं आहे.
आहोत मुंबईच्या नवी मुंबईमध्ये आपण पाहू शकता की पंचशील सामाजिक संस्था आज आपल्याला पाहायला मिळत आहे. महिलांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सफेद साडी, बौद्ध धर्माचा एक प्रतीक म्हणून सफेद साडी घातली जाते. आज सफेद साडीमध्ये या ठिकाणी या सर्व महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज या ठिकाणी पंचशील सामाजिक संस्था व पंचशील महिला मंडळ नेरूळ नवी मुंबई या ठिकाणी अशोका विजयादशमी आणि 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
सर्वात प्रथमतः तथागत शाक्य मुनी तथागत बुद्धांना आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंचांग प्रणाम आणि इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच पंचशील सामाजिक संस्थेचे सर्व मान्यवर सभासद आणि महिला अध्यक्ष शालिनीताई अवचर आणि महिला मंडळाच्या सदस्या सर्वांना ह्या दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आम्ही साजरा करण्यासाठी इथे जमलेले आहोत आणि हा अशोका विजयादशमी म्हणूनही साजरा केला जातो. कलिंगचं युद्ध जे 10 दिवस चाललं गेलं आणि त्याच्यानंतर विजय प्राप्त झाला म्हणून विजयादशमी असं संबोधलं गेलं आणि त्यानंतर दसऱ्यात दिवशी ही धम्माची दीक्षा आपण सर्वांनी घ्यावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं आणि म्हणून त्या दिवशी आपण ती धम्मदीक्षा घेतली आणि दर दसऱ्याला आपण ही धम्मदीक्षा दिन म्हणूनही साजरा करतो. आणि बुद्ध धम्माची जी तत्त्व आहेत म्हणजे चार आर्य अष्टांगिक मार्ग, चार आर्य सत्य, तसंच अष्टांगिक मार्ग आणि 10 पारमिता ह्या सगळ्यांचं पालन करून बौद्ध धम्माच्या मार्गावर आपण चाललो तर जीवनाच्या कुठल्याही संकटावर आपण सहजपणे मात करू शकतो. आणि आज आमचं इथे ह्याचबद्दल महिला आणि सगळ्याच मानवजातीच्या कल्याणासाठी कसा मार्ग बुद्धांच्या जीवनाच्या कथेतून दिला जाणार आहे याविषयी आम्ही एक नाटकही सादर करीत आहोत. तर एवढं सांगून मी सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा देते. धन्यवाद.
बौद्ध धर्मामध्ये शांतीच्या मार्गावर चालण्यासाठी हा बौद्ध धर्म आहे आणि आताच आमच्या मैत्रिणीने सर्व माहिती दिलेली आहे. पंचशील सामाजिक संस्थेचे महिला मंडळ आम्ही आता एक बौद्ध धर्मावर आधारितच एक छोटासा कार्यक्रम करणार आहोत.
पंचशील सामाजिक संस्था याने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन या दिवशी आणि या निमित्ताने एक नाटिका सादर केली आणि त्यामध्ये मी रेखा तांबेवाघ ही बुद्धांच्या भूमिका साकारत आहे आणि त्यामध्ये ज्या आपल्या महामाता आहेत म्हणजेच किसा गौतमी, विसाखा, महाप्रजापती गौतमी, आम्रपाली आणि अंगुलीमाल यांनी स्वतःचे हृदय परिवर्तन करून कसं धम्माचं आचरण केलं आणि भिक्खू संघात कसं ते भिक्खू संघात सामील झाले याविषयी सुंदर अशा ज्या आपल्या कथा आहेत त्या कथेनुसार आम्ही त्याचं नाटक सादरीकरण केलं आणि आपल्या धम्माचा प्रचार प्रसार करण्याचा यायोगे आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि मला ह्या भूमिकेत हे काम करताना खरंच खूप शांत आणि प्रसन्न वाटलं. या नाटकामध्ये आम्ही 7 पुष्पांची मालिका सादर केली होती आणि याचं नाव होतं पब्बज्जा म्हणजेच परिव्रजा. यामध्ये पहिलं पुष्प होतं सुजाता, सुजाताची खीर आणि हे याचं नाटकीय रूपांतर यामध्ये सुजाता होती आयुष्यमती श्वेता खुपटे आणि तिच्या सेविकाच्या भूमिकेत होते मालन गायकवाड. आणि यामधले दुसरे पुष्प होते आम्रपाली, यामध्ये होती आयुष्यमती पुष्पा बिराडे. तिसरं होतं की किसा गौतमी आणि ही किसा गौतमी सादर केली आयुष्यमती अक्षता खैरे यांनी. महाप्रजापतीच्या भूमिकेत होत्या आयुष्यमती प्रणालीताई यादव आणि यशोधरेच्या भूमिकेत होत्या नीलम पवार. आणि अंगुलीमाल या भूमिकेत दरोडेखोराची भूमिका आमच्या पंचशील सामाजिक संस्थेच्या महिला अध्यक्ष शालिनीताई अवचर यांनी निभावली. आणि अशा अंग जो आनंद होता त्याची भूमिका सादर केली रजनी खरात यांनी आणि धनंजनीच्या भूमिकेत होत्या सुरेखा कांबळे आणि लिच्छवींच्या भूमिकेत शालिनी अवचर व नंदा परुळेकर असं सर्वांनी मिळून हे नाट्य सादर केलेलं आहे.
सर्वप्रथम मी नेरूळ विभागातील सर्व धम्म बांधवांना धम्मचक्र प्रवर्तक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या प्रसंगी खूप आनंद होतोय मला की पंचशील सामाजिक संस्था आणि पंचशील महिला मंडळ यांच्या माध्यमातून आणि खास करून पंचशील महिला मंडळाने जो कार्यक्रम केलेला आहे तो कार्यक्रम खूप वाखवण्याजोगा आहे आणि खूप आमच्या संस्थेचं त्यांनी नाव मोठं केलेलं आहे आणि याचं श्रेय आम्ही आमच्या तरुण पिढीला देतो, कारण आमच्याकडे जे तरुण कार्यकर्ते आहे, खास करून आमच्याकडे जे अध्यक्ष आहेत हे योगेश कदम, हे तरुण आहेत आणि त्यांचे नवीन नवीन ते संकल्पना असतात आणि त्या संकल्पनेतून त्यांनी जे आम्हाला ज्येष्ठांना जसं मार्गदर्शन करतात तसं त्यातसुद्धा आम्हाला करतात. आणि मी योगेश कदमचं खूप धन्यवाद मानतो, कारण आम्हाला जो पंचशील सामाजिक संस्थेला जो अध्यक्ष पाहिजे होता तसा अध्यक्ष मिळाला आहे. खरोखर त्यांनी जे स्वतः जे मेहनत घेतात, स्वतः जातीने उभे असतात आणि आज नेरूळ विभागामध्ये आमची संस्था पंचशील सामाजिक संस्था ही पूर्वीपेक्षा आजच्या घडीला खूप जोमाने चाललेली आहे. नवीन नवीन सभासद संस्थेमध्ये सामील होत आहेत आणि नेरूळ विभागामध्ये एकमेव अशी संस्था आहे आपली की ती सर्व धर्म समभाव आणि त्याचप्रमाणे आपल्या धर्माचे सर्व म्हणजे कार्यक्रम घेतात, म्हणजे अनेक कार्यक्रम घेतात. असा निव्वळ आम्ही जयंती किंवा जयंतीपुरतं मर्यादित नाही, सामाजिकदृष्ट्या आपल्या संस्थेने मुलांनासुद्धा दत्तक घेतलेलं आहे. आदिवासी पाड्यामध्ये जाऊन महिलांसाठी पुरुषांसाठी कपडे वाटप म्हणा, काही साहित्य वाटप म्हणा आणि शालेय पुस्तकाचे सुद्धा वाटप करतात. खास करून आमच्या संस्थेचे खरोखर त्यांचं मी अभिमान करतो. आपले कदम सरांना आम्हाला खूप सहकार्य करतात. कदम सरांचं सुद्धा चांगलं कार्य आहे आम्हाला. आणि ते विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खूप काय सहकार्य केलेलं आहे. मी असं त्यांना त्यांच्या धन्यवाद करतो. आणि हा पंचशील महिला मंडळ यांनीसुद्धा आज जो कार्यक्रम घडवून आणला हा खरोखर वाखवण्यात येत आहे आणि समाजाला हा प्रबोधन दिलेलं आहे. गौतम बुद्धांनी काय केलेलं आहे तर गौतम बुद्धांचा त्यांनी संदेश दिलेला आहे या नेरूळ विभागामध्ये. मी असं करतो. धन्यवाद.
जी काय सांगाल कदम साहेब की आज या ठिकाणी महिला मंडळातल्याच महिलांनी आज तथागत भगवान गौतम बुद्धांची या ठिकाणी खरोखरच बुद्ध या ठिकाणी आले असं वाटलं, आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आजच्या या 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आज जो आम्ही जो कार्यक्रम केला आहे, म्हणजे आम्ही म्हणजे महिलांनी केला आहे, म्हणजे आमच्या पाठी म्हणजे ज्या महिला उभ्या आहेत, ज्या आमच्या अध्यक्षा महिला शालिनीताई अवचट यांच्यामुळेच हा कार्यक्रम सक्सेस झालेला आहे. त्यांनी आज जी नाटिका सादर केली आहे, त्यांनी गेले 3 महिने त्याची सतत प्रॅक्टिस करून आणि ज्या घरात बसणाऱ्या स्त्रिया आहेत ज्यांना नुसतं काय म्हणतात लाटणं आणि पोळपाट याच गोष्टी माहिती होत्या, त्यांनी त्यांना चूल आणि मूल एवढंच माहिती होतं. त्यांनी त्यांना बाहेर काढून स्टेज दिला, त्यांना बोलतं केलं, भाषण दिली, परत नाट्य दिलं, म्हणजे सर्व एवढं सगळं त्यांना तयार केलं की त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. आणि ज्या महिला घाबरत होत्या त्या महिलांना त्यांनी स्टेजवरती आणलं, स्टेज दिला. त्यामुळे मी त्यांचं एवढं आभार मानतो महिलांचं की म्हणजे माझी मिसेस पण बाहेर येत नव्हती, घाबरत होती. त्यांना पण अवचर काकूंनी, आमच्या काकूच आहेत या, म्हणजे आमच्या आईसारख्याच आहेत, त्यांनी म्हणजे एवढा त्यांना सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे एवढा मोठा जो भरघोस तुम्हाला कार्यक्रम दिसतोय तो एकमेव पंचशील सामाजिक संस्थेच्या महिला मंडळ यांच्यामुळे झालेला आहे. जे सक्सेस दिसतंय त्याच्या मागे महिलाच आहे, आम्ही तर आहोतच, पण महिलांमुळे ते सगळं सक्सेस झालेलं आहे.
नवी मुंबईमधील एकमेव असं एक मंडळ आहे की संस्था आहे की ज्याच्यातून सामाजिक उपक्रम केले जातात. त्याचप्रमाणे या ठिकाणी भीमगीतांच्या कार्यक्रमाचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळाला. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या त्यांनी शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्धांचा.
पुष्पगुच्छ देऊन या सर्व महिलांचा सन्मान करणार आहोत आणि तुम्ही जो लढा देत आहात तो लढा पूर्णत्वास जाईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
रमाई स्मारक झालं पाहिजे कल्याण ग्रुप यांच्या वतीने आज या ठिकाणी यांचा देखील आज या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. त्या देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? आज तुमचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. रगरागिनी म्हणून तुम्हाला या ठिकाणी नावाजलं जातं, रगरागिनी यांना पाहिलं जातं, भीमाईच्या लेकी पाहिलं जातं. या भीमाईच्या लेकी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ज्यांनी संघर्ष केला रमाई स्मारक झालं पाहिजे, त्या रमाई स्मारकासाठी ज्यांनी संघर्ष केला, अजून देखील संघर्ष करत आहेत, त्या महिला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ताई, काय सांगाल, या ठिकाणी तुमचा सन्मान झाला आहे, काय शुभेच्छा द्याल?
नमो बुद्धाय. मी माधुरी सपकाळे, रमाई स्मारक झालेच पाहिजे या संघटनेची मी संघटक आहे. आज पंचशील सामाजिक संस्थेच्या वतीने आमचा जो इथे सन्मान करण्यात आला, आम्ही रमाई स्मारक जे वरळीचं आहे, जिथे रमाईंना अग्नी दिला, त्याचं आम्ही प्रचार प्रसाराचं काम करतो. त्या माध्यमातून आम्ही ह्या संघटनेशी जोडलो आणि फार सुंदर इथले काम आहे. त्यांनी आमचा खूप चांगला असा आज म्हणजे सन्मान केलेला आहे. आम्ही कल्याणवरनं, नवी मुंबईवरनं, अनेक ठिकाणावरनं इथे आलेलो आहोत आणि खूप छान इथल्या महिलांचं संघटन आहे. संघटक इथल्या ज्या शालिनीताई आहेत, शालिनीताई अवचर, यांचं फार छान महिलांना मार्गदर्शन मिळतं. त्या अनुषंगाने इथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आज सादर करण्यात आले. खूप छान रीतीने त्यांनी सगळ्या साधारण म्हणजे गृहिणी असलेल्या महिलांना त्यांनी एवढं सुंदर स्टेज उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्या सगळ्या संघटनेचे मी अभिनंदन करते, आभार मानते. आणि आम्ही जे महाराष्ट्रभर प्रचार प्रसार करत आहोत की वरळी येथे रमाईंचं स्मारक झालंच पाहिजे, त्यासाठी आम्ही जो संघटन तयार करतो त्या माध्यमातून आम्ही इथे आहोत. आणि नक्कीच स्त्रिया काय नाही करू शकत. रमाईचा त्याग आपण बघितला, जिजाऊचं बघितलं कार्य, आपण सावित्रीमाईंना बघितलं की महिलांना पुढे नेण्यासाठी शिक्षणासाठी त्यांनी किती कार्य केलं. तर महिलांनी जर या महामातांचा जर प्रेरणा घेतली, प्रोत्साहन घेतलं, तर आम्ही सुद्धा नक्कीच एक दिवस रमाईंचं स्मारक भव्य दिव्य असं वरळी येथे नक्कीच उभं करू असं मला वाटतं. धन्यवाद.